आज आपण अ, गुजरातच्या इस्रोच्या शैक्षणिक अ, अ, टूरसाठी आलो होतो आणि ह्या सगळ्यांचं श्रेय शरददादा सोनवणे, आपले जे आदरणीय आमदार शरददादा सोनवणे यांना जात आहे. शरददादा सोनवणे यांची जी त- तळमळ जी आम्ही बघितली मुलांविषयी, माझ्या तालुक्याच्या मुलांना काहीतरी वेगळ्या लेवलला घेऊन जायचं आणि ह्या सगळ्या भावनेतनं दादांनी हे टूरचं नियोजन केलं. मग तो समर कॅम्प असेल, समर कॅम्पमधनं जे काही चांगले परफॉर्मन्स आहेत ते सिलेक्ट केले आणि त्यांनी पन्नास मुलांचं सांगितलं होतं की मी यातलं पन्नास मुलं सिलेक्ट करेल, पण त्यातनं पासष्ट मुलं सिलेक्ट झाले. आणि आज आम्ही पहिल्या दिवशी ज्यावेळेस आलो, विमानाने प्रवास केला, अहमदाबादमध्ये आलो. दुसऱ्या दिवशी आम्ही इस्रो सेंटरला व्हिजिट केली. मुलांसाठी एक खूप वेगळा अनुभव होता. त्याच्यानंतर आम्ही अक्षरधाम व्हिजिट केलं, तेही खूप वेगळा अनुभव होता. दुसऱ्या दिवशी सायन्स सिटी, जी काही सॅटेलाइट टेक्नॉलॉजी आहे ती कशी अ, चालते, कशा पद्धतीने इथून मागचे जे सॅटेलाइट कसे गेले त्याच्याविषयी सगळे अ, अनुभव तिथं आणि तिथं खूप काही बघायला मिळालं. आज आम्ही ते सगळं करून आज आम्ही साबरमती आश्रममध्ये आलो आणि इथं आल्यानंतर नक्कीच दादांची आठवण आल्याशिवाय आम्हाला राहणार नाही, कारण की दादांचा जो आपला माणूस ही जी ओळख झालेली आहे, तालुक्यामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल किंवा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असेल, अहिंसेच्या मार्गातनं जी चळवळ दादांची आहे, हे प्रत्येक ठिकाणी मग तो आदिवासी समाज असो किंवा आपल्या तालुक्यातल्या व्यक्तींविषयी, मग ते पालक असतील, प्रत्येक अ, म- लहान मुलं असतील, शेतकरी असतील. आणि हे जे इस्रोचं सिलेक्शन केलं, ही जी संस्था उभं करायचं दादांचं जे टार्गेट आहे, ध्येय आहे, त्याच्या मागे दादांना ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून त्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना काहीतरी नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आम्हाला इथे इम्प्लिमेंट करायची, जेणेकरून माझ्या शेतकऱ्याला सगळ्या गोष्टींचा फायदा होईल. मग ते कुठल्या प्रकारचा रोग लागलाय, मग तो आम्ही ते सॅटेलाइटमधनं कॅप्चर करू, कुठली औषधं द्यायची ही कॅप्चर करू, असं वेगवेगळं तंत्रज्ञान यूज करून सॅटेलाइटच्या माध्यमातून यूज करून मी माझ्या शेतकऱ्याला अजून सधन बनेल. कारण हा तालुका जो आहे शेतीसाठी जर आम्ही बघितलं तर इथले शेतकरी खूपच चांगल्या पद्धतीचे आणि ॲडव्हान्स पद्धतीचे शेतकरी आहेत, पण याच्यामध्ये अजून कशी दुधात साखर टाकायची हे दादांचं ध्येय आहे. म्हणून दादांनी हे इस्रोचं व्हिजिट करायचे. आणि हे जे भविष्यातले होणारे इंजिनियर आहेत, हे जे भविष्यातले सायंटिस्ट आहेत, दादांची एक इच्छा आहे की माझी ही मुलं भविष्यामध्ये इस्रोमध्ये खूप मोठ्या हुद्द्यावर, खूप मोठ्या पोस्टवर जातील, हे दादांचं स्वप्न आहे. आणि मला माहिती इथं आलेली जी काही मुलं आहेत हे स्वप्न साकार केल्याशिवाय राहणार नाही. आणि महत्वाचा मुद्दा, आपला माणूस जो काही त्यांचा पवित्र आहे, इथं आल्यानंतर त्यांची आठवण का आली, कारण दादांनी जो काही त्यांच्या तालुक्यामध्ये जे काही घटना, ज्या काही ऍक्टिव्हिटी केल्या त्या सगळ्या अहिंसेच्या मार्गाने केल्या, हिंसाच्या मार्गाने काही नाही केलं. मग ते अगदी आदिवासी समाजात जाऊन त्यांच्या घरात जाऊन चुलीपाशी बसून जेवण करणं असो, म्हणजे अक्षरशः दादांचे काही फोटो आम्ही पाहिले, चटणी भाकर खाऊन त्यांच्या चुलीपाशी बसून दादांनी चटणी भाकर खाऊन त्या लोकांना मदत केली का त्यांना आपलंसं केलं. तर ह्याचं एक प्रतीक, कारण की त्यांच्या व्यक्तिमत्वाला शोभणारं असं एक प्रतीक, कारण की चरखा म्हणजे महात्मा गांधींचं प्रतीक. चरखा म्हणजे की आपल्यासमोर महात्मा गांधी येतात, त्यामुळं आम्हाला इथं आलं दादांची आठवण आली की दादांचं कर्तृत्व असंच आहे आणि हे भविष्यामध्ये असंच अजून वाढत जाईल. आणि ज्यावेळेस ही मुलं जी आता आठ वर्षाची दहा वर्षाची आहे, दादांना मी एवढंच सांगू इच्छितो, दादा तुम्ही दाखवलेला विश्वास हा ही मुलं सार्थ करतील आणि एकशे एक टक्का तुमचं स्वप्न ही मुलं पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही एवढंच ग्वाही देतो. आणि ह्या सगळ्यांचं एक प्रतीक, ह्या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला एक छोटीशी गिफ्ट, एक चरखा. आम्ही असं ठरवलं की दादाने एक छोटीशी गिफ्ट, दादांसारख्याला आम्ही काय गिफ्ट देऊ शकतो, तर दादा एक छोटंसं गिफ्ट ह्या सगळ्या मुलांच्या वतीने तुम्हाला आम्ही समर्पित करतो.